नमस्कार मंडळी, मी केतकी लेंबे, टोटल मराठीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. टोटल मराठीच्या संपूर्ण टीम कडून तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या पवित्र विधीने देवी दुर्गेला आवाहन केलं जातं. हा दिवस चांगल्याचा वाईटावर विजयाचे प्रतीक आहे. देवी दुर्गेच्या नऊ अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मा शैलपुत्री. मा शैलपुत्रीची पूजा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. संस्कृतमध्ये शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. मा शैलपुत्री हिला पर्वतराज हिमालयाची कन्या मानले जाते. हिंदू मान्यतांनुसार मा शैलपुत्री ही देवी सतीचा अवतार आहे. या अवतारात ती राजा प्रजापती दक्ष यांची कन्या होती. देवी सती यांचा विवाह भगवान शिव शंकराशी झाला होता. मात्र राजा प्रजापती दक्ष याला हा विवाह मान्य नव्हता. राजा प्रजापती दक्ष यांनी एकदा महायज्ञाचे आयोजन केले होते. या यज्ञात त्यांनी सर्व देवी देवतांना आमंत्रण दिले, परंतु आपली लेक सती आणि भगवान शंकर यांना त्यांनी आमंत्रण दिले नव्हते. जेव्हा देवी सती यांना या यज्ञाबद्दल समजलं तेव्हा त्यांनी त्या यज्ञात जाण्याचा निर्णय घेतला. परंतु तिथे पोहोचल्यावर त्यांच्या येण्याने कोणालाही आनंद झाला नाही. तिथे पोहोचल्यावर राजा दक्ष आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी देवी सतीचा खूप अपमान केला. त्यांनी भगवान शिवशंकरांची देखील निंदा केली. देवी सतीला भगवान शिवशंकरांचा झालेला अपमान सहन झाला नाही, त्यामुळे त्यांनी यज्ञाच्या आगीत आपला देहत्याग केला. यानंतर पुढील जन्मात देवी सतीने पर्वताचे देव हिमालय यांची कन्या म्हणून जन्म घेतला आणि तिचे नाव शैलपुत्री ठेवण्यात आले. या जन्मात ती पार्वती म्हणून ओळखली गेली आणि दीर्घ तपश्चर्येच्या मार्गाने तिने या जन्मात देखील पुन्हा एकदा भगवान शिवशंकरांशी लग्न केले. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मा शैलपुत्रीची पूजा केली जाते. मा शैलपुत्रीच्या एका हातात कमळ असते तर दुसऱ्या हातात त्रिशूल असतो. शैलपुत्री देवीचं वाहन नंदी बैल असून या देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनात आनंद व समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. तर मंडळी, मा शैलपुत्रीची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि नवरात्रीच्या नवदुर्गांची कथा जाणून घेण्यासाठी टोटल मराठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.